नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मागील दोन दिवसामध्ये बघा संभाजी ब्रिगेड या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट या ठिकाणी फतेसिंह शिक्षण संस्थेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त चालले असताना त्यांच्यावरती भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे सरचिटणीस आणि ज्यांच्यावरती दहा गुन्हे दाखल आहेत, शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. यामध्ये ते कसे बसे वाचले, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड हे मराठा सेवा संघाच्या संबंधित असलेलं संभाजी ब्रिगेड याचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे कधी काळी भारतीय जनता पक्षाचे पक्षामध्ये त्यांच्या पत्नी आमदार झाल्या होत्या. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये पुरुषोत्तम खेडेकर हे सरकारी अधिकारी म्हणून होते आणि पुरुषोत्तम खेडेकरांची पत्नी भाजपमधून आमदार झाली होती, दोन टर्म आमदार होत्या त्या. आणि <clears throat> त्याच पुरुषोत्तम खेडेकरांनी पुढे जाऊन मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड अशा दोन सामाजिक संघटनांची स्थापना केली होती. तर आता पुढे जाऊन तोच <clears throat> जो संभाजी ब्रिगेड आहे त्याचं राजकीय पक्षामध्ये रूपांतर करण्यात आलं. बघा, म्हणजे दोन हजार सोळाला याचा पक्ष केला. याचे अध्यक्ष मनोज आखारे हे होते, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि सरचिटणीस म्हणून सौरभ खेडेकर हे पुरुषोत्तम खेडेकरांचे चिरंजीव आहेत. आणि याच संघटनेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रवीण गायकवाड हे काम पाहतात. प्रवीण गायकवाड हे महाराष्ट्रभर कार्यक्रमाच्या निमित्तानं फिरत असतात. आता ते अक्कलकोट या ठिकाणी फतेसिंह शिक्षण संस्थेच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून होते. ते अक्कलकोट या ठिकाणी गेल्यानंतर मात्र त्यांच्यावरती इंदापूर तालुक्यातलं शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे यांच्या यांच्यासह यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, त्यांच्यावरती शाई फेकली, तसंच गाडीतून वळून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. आपण तो व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे.
तर प्र प्रवीण गायकवाड यांनी सांगितलं की मी माझा जीव कसा बसा वाचवला, मला जीवाशी जीवानिशी मारला असतं या लोकांनी. आता हा वाद नेमका काय आहे बघा. आता <clears throat> Sambhaji brigade हा राजकीय पक्ष याचे संस्थापक अध्यक्ष मनोज आखरे तसंच पुरुषोत्तम खेडेकर आणि सौरभ खेडेकर याच पक्षाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून प्रवीण गायकवाड यांची नेमणूक केलेली आहे. आता हे शिवधर्म जे फाउंडेशन आहे दीपक काटे यांचं, हे शिवधर्म फाउंडेशन महाराष्ट्राचे मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्राचे प्रांत अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सल्ल्यानुसार हे सगळं चालतं. दीपक काटे हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अतिशय जवळचे आणि निकटचे कार्यकर्ते आहेत. दीपक काटे यांच्यावरती याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत, गंभीर गुन्हे दाखल आहेत. म्हणजे त्यामध्ये अगदी तीनशे दोन म्हणजे सख्या चुलत भावाचा खून केला, त्यामध्ये ते सात वर्षे जेलमध्ये होते. त्यानंतर मात्र एका व्यापाऱ्याचं अपहरण केलं, खंडणी मागितली, अशा प्रकारचे खंडणी, अपहरण असे एकूण दहा गुन्हे दाखल आहेत. म्हणजे त्यात बघा आता पुण्याच्या विमानतळावरून ते कुठं हैदराबादला निघाला असता बॅगेमध्ये पिस्तूल आढळून आला, चौ चौतीस जिवंत काडतुसे आढळून आले, तो देखील गुन्हा त्यात सामील आहे. म्हणजे असे एकूण दहा गुन्हे. आणि आता बघा अक्कलकोट अक्कलकोट पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये काय काय एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले. आता हा प्रश्न पावसाळी अधिवेशनात देखील उपस्थित झाला, त्यामध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की कडक कारवाई केली जाईल. म्हणजे अजून काय गुन्हे दाखल होऊ शकतात, म्हणजे दहा ते पंधरा गुन्हे दाखल एकंदरीत या व्यक्तीवरती हो होतील असं एकंदरीत दिसतंय. आता या अक्कलकोट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक म्हणून राजेंद्र ताकवणे हे आहेत. आता हे या प्रकारचं सगळं पुढचं कामकाज बघतायत. परंतु काल पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न म्हणजे विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे जे आमदार आहेत विजय वडेट्टीवार, त्यांनी उपस्थित केला असता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं की ह्यातले चार लोक अटक केलेले आहेत, बाकीचे देखील लवकरात लवकर अटक करू. याच्यामध्ये एकंदरीत सात आरोपी आहेत, दीपक काटेसह सात जण आरोपी आहेत. तर त्यानंतर दोनच तासांनी सोलापूरचे जे पोलीस अधीक्षक आहेत, पोलीस उपाधीक्षक आणि अधीक्षक यांनी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन त्यात जाहीर केलं की अजून एकाही आरोपीला अटक केली नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी विधान सभेमध्ये भवनामध्ये जे अधिवेशन सुरू आहे या काळात त्यांनी खोटी माहिती विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर पोलीस आणि मंत्री महोदय यांच्यामध्ये कसल्याही प्रकारचं संगनमत असं नाही असं एकंदरीत या घटनेवरून दिसून येतंय. परंतु प्रवीण गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला, हा हल्ला बघा एक राजकीय हल्ला आहे. आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाला बहुजन समाज म्हणजे संभाजी ब्रिगेड आणि बामसेफ या दोन संघटना संपवायच्या आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडल्याने ते संपुष्टात आले, शिवसेना संपुष्टात आले. या राहिलेल्या दोन संघटना संपवायच्या असं प्रवीण गायकवाड यांनी आरोप केलेला आहे. आता हा जो वाद आहे हा नेमका वाद कशामुळे आहे? संभाजी ब्रिगेड ही सामाजिक संघटना होती, त्याचा राजकीय पक्ष झाला आहे. या दीपक काटेचं म्हणणं होतं की संभाजी हे नाव एकेरी आहे. आता एकेरी जर असेल तर मग ज्यांचं ज्यांचं नाव संभाजी आहे त्यांना आपण काय म्हणणार? म्हणजे जसं आता संभाजी भिडे, जे मनोहर कुलकर्णी नाव होतं त्याचं आता ते संभाजी भिडे केलंय, या नावाला काय आक्षेप घेतला जात जाईल का? म्हणजे आणि संभाजी ब्रिगेडचं नाव बदलायला पूर्वी एक मुंबईला कांबळे म्हणून एका व्यक्तीनं छत्रपती संभाजी ब्रिगेड अशी एक संघटना काढलेली आहे, त्यामुळं या संघटनेचं पुन्हा रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही. परंतु ह्या जे हा जो दीपक काटे आहे, या दीपक काटेचं म्हणणं आहे की संभाजी नाव एक एकेरी होते आणि हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं, त्यामुळं हा सगळा वाद वाढलेला आहे. परंतु <clears throat> वैचारिक मतभेद जरी असले तरी ते विचाराने सोडवले पाहिजेत, हिंसेपर्यंत विषय गेला नाही पाहिजे. ही हिंसा म्हणजे एखाद्याला आपण शाई फेकणार, मारहाण करणार आणि हे करा ते करा म्हणून सांगणार, या गोष्टी अन्यायकारक आहेत. त्यामुळंच अशा आरोपींवरती कठोरातला कठोर कारवाई केली पाहिजे असं महाराष्ट्रासह पूर्ण देशभर <clears throat> याचा उद्रेक होऊ शकतो. म्हणजे आता महाराष्ट्रभर तर सगळा हा कालवा सुरू झालेलाच आहे की गुन्हा दाखल करा व्यवस्थित, असा म्हणजे आरोपी सुटले नाही पाहिजे, यांच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई करा, अशी देखील आता मागणी सगळ्या मराठा समाजाकडून येत आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P.